तर मैत्रिणींनो, आपण गुढीपाडव्यासाठी खास मस्तपैकी साखरेची माळ बनवलेली आहे. हारडा कंगन पण म्हणतात खानदेशात याला. तर इथे आपण गुढीपाडव्यासाठी साखरेची माळ बनवतोय. खानदेशात याला हारडा कंगन पण म्हणतात. तर अगदी सोप्या पद्धतीने बनवतोय आपण. त्याच्यासाठी इथे आप्पे पात्र घेतलेलं आहे आणि त्याला आपल्याला तूप लावून घ्यायचे. सगळ्यात आधी ही पूर्वतयारी करून घ्यायची. आणि याला लावून घ्यायची तूप सगळीकडे, म्हणजे आपल्याला काढताना सोपं जाईल ते. फक्त एवढी बनवायची आपल्याला. आणि इथे आपण एक धागा घेतलेला आहे. आधी पाण्यात आपण त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्याच्यातलं पाणी काढून घेऊ आपण. तर हा धागा आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे. आतमध्ये पूर्ण यायला पाहिजे असं टाकून घ्यायचं. अगदी घरच्या घरी आपण सोप्या पद्धतीने आणि स्वच्छतेने आपण हे बनवू शकतो. बाहेरचं आपण आणतो, पण ते कशा पद्धतीने कसं बनवतात, अगदी अस्वच्छता असते. हे बघा, आता ही आपली बेसिक तयारी झालेली आहे. आता पुढे तुम्हाला दाखवते. याच्यासाठी आपण एक वाटी साखर घेतलेली आहे. तर इथे आपण एका पातेल्यात ही साखर टाकून घ्यायची आणि साखर बुडेल एवढंच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, जास्त नाही. बस, आता याला आपण गॅसवर ठेवूया. तर इथे आपण आता गॅस चालू केला आणि याला आपल्याला मस्तपैकी छान मिक्स करून घ्यायचं आता साखर वितळेपर्यंत. आणि एक सिक्रेट वस्तू आपण याच्यात टाकणार आहोत, त्याच्यामुळे आपला हारडा कंगन म्हणतात गावाकडे याला, म्हणजेच इकडे साखरेची माळ म्हणतात, जी आपण गुढीपाडव्याला लावतो. तर तो सिक्रेट पदार्थ काय आहे तुम्हाला थोड्या वेळात कळेलच. त्याच्यामुळे आपली माळ एकदम पांढरी शुभ्र येणार. आता याला चांगलं मिक्स होऊ द्यायचं. तर इथे आपली साखर छान वितळली आणि मस्तपैकी उकळते ते. तर आता याच्यात साखरमधली आपल्याला घाण काढण्यासाठी आणि पांढरा शुभ्र हार येण्यासाठी काय करायचं, तर त्याच्यात आपल्याला 1 ते 1.5 चमचा दूध टाकायचं आहे. त्याच्यामुळे सगळी साखरेवरची घाण ही निघून जाते. तर आता याला पुन्हा छान उकळू द्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही जर अशी सुट्टी साखर म्हणजे मोकळी साखर येते बाजारात ती घेत असाल किंवा दुसरी घेत असाल तर त्याच्यात खूप घाण निघते. आता ही मी मधुरची पॅकिंग घेते, त्याच्यामुळे याच्यात काही घाण वगैरे नाही आहे, पण तरी थोडासा फेस मी हा काढून घेते, म्हणजे त्याच्यामुळे आपले हार एकदम पांढरा शुभ्र येणार.
तर इथे मी आता 2-3 मिनिट हलवलेलं आहे. तर साखर आणि पाण्याचं प्रमाण सारखं घ्या, त्याच्यामुळे लवकर पाक बनेल आणि जर जास्त पाणी झालं तर पाक बनायला वेळ लागेल. तर इथे आपण आता चेक करूया, अजून वेळ आहे त्याला. एका प्लेटमध्ये टाकून बघायचं गोळी तयार होते का त्याची. तर अजून होऊ दे आपण थोडा वेळ. तर आपण आता चेक करण्यासाठी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात थोडासा पाक टाकून बघूया. तर अजून त्याची गोळी बनत नाही आहे, गोळी बनायला पाहिजे त्याची, म्हणजे एक तारी अजून झालेलं नाही, तो पाक तर झालेला आहे पण अजून झालेला नाही पूर्ण. तर अजून होऊ देऊ त्याला आपण 2-1 मिनिट. तर इथे आपण आता पुन्हा 2 मिनिटानंतर बघूया. तर बघा आपलं पाक बनलेलं आहे आता. हे बघा गोळी बनते. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला, गॅस बंद करूया. तर इथे आपण आता आपल्या पात्रात सगळी तयारी करूनच ठेवली, धागा वगैरे टाकलेला आहे, तूप टाकून ठेवलं आहे. तर सगळ्या ठिकाणी आपल्याला ते चमच्याच्या सहाय्याने टाकून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे छोट्या वाट्या असतील त्याच्यातही तुम्ही हे करू शकता. तर माझ्याकडे आप्पे पात्र आहे म्हणून मी त्याच्यात बनवते. तर आपलं पाक उरतोय, एक वाटी याच्यात भरपूर झालं आहे म्हणजे तरी याच्यातच टाकून घेते आणि वाटीत टाकून घेते बाकीचं. हे बघा, तरी आपलं आता 2 छोट्या वाटीत टाकता येईल. तर याला आपल्याला रूम टेम्परेचरवर गार होऊ द्यायचं आहे, काही कुठे फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही, अगदी असं छान मस्तपैकी बनतात ते. तर इथे आपण रूम टेम्परेचरवरच नॉर्मल 5 मिनिट राहू दिलेलं आहे. तर बाकीचं इथे उरलं तर वाटीत टाकून घेतलं मी. तर बघूया आता आपण निघतं काय. हो, हे बघा आता अगदी बोटाच्या सहाय्याने छान निघतंय. एक करायचं याला कच्चा पाक वगैरे राहू द्यायचा नाही. हे बघा, वा, तुम्ही बघू शकता आपल्या घरच्या घरी मस्तपैकी साखरेची माळ तयार झालेली आहे गुढीपाडव्यासाठी. आणि नंतर इथे वाटीत पण आपण टाकलेलं होतं हे.
हे बघा, हे पण किती सुंदर निघालेलं आहे. तर माझ्या मैत्रिणींनो आणि बहिणींनो, तर तुम्हाला साखरेची माळाची रेसिपी आवडली का? आवडली असल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली. तर अगदी पांढरी शुभ्र आपली मस्त साखरेची माळ तयार झालेली आहे गुढीपाडव्यासाठी आणि आपला महाराष्ट्रीयन म्हणजे मराठी लोकांचा पहिला सण आहे. तर ही अशी माळ तुम्ही नक्की बनवून लावून बघा, तुम्हालाही खूप आनंद मिळेल आणि पांढरी शुभ्र तयार झालेली आहे मस्तपैकी. तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. आणि नक्की या गुढीपाडव्याला तुम्ही बनवून बघा. तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर अशाच रेसिपी तुम्हाला बघण्यासाठी Jayshree's foodie kitchen recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.